लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये पुणे जिल्ह्यामध्ये एकूण चार मतदारसंघ आहेत दोन फेजेस मध्ये या चार मतदारसंघामध्ये निवडणूक बारामती हा लोकसभा जो मतदारसंघ आहे त्याचे अनाउन्समेंट आणि प्रेस नोट जे इलेक्शन कमिशन ती सोळा मार्च ला होईल शनिवारी गॅझेट नोटिफिकेशन बारा एप्रिल दोन हजार चोवीस ला होईल लास्ट डेट ऑफ मेकिंग एकोणीस एप्रिल दोन हजार लास्ट डेट ऑफ डेट ऑफ ए चार जून दोन हजार चोवीस हा झाला बारामतीच्या बाबतीमध्ये उर्वरित जे तीन मतदार संघ आहेत आपल्याकडे तेहतीस मावळ चौतीस पुणे आणि छत्तीस शिरूर याचं मी तुम्हाला टाइम टेबल वाचून वाचून दाखवतो अनाऊन्समेंट सोळा मार्च दोन हजार चोवीस जी काढत झाली डेट ऑफ ऑफ गॅझेट नोटिफिकेशन इलेक्शन कमिशन कडून अठरा एप्रिल दोन हजार चोवीस लास्ट डेट ऑफ नॉमिनेशन पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस स्कुटिनी होईल सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस विड्रॉवलची लास्ट डेट आहे एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस निवडणूक मतदानाची जी तारीख आहे ती तेरा मे दोन हजार चोवीस आणि मतमोजणी प्रक्रिया चार हजार दोन हजार चोवीस आताची काउंटिंग मागाशी मी जे प्रेस कॉन्फरन्स मध्ये जाहीर केलं काउंटिंगची ठिकाण ही तीन असणार आहे बारामती आणि पुणे या लोकसभा मतदारसंघाचं काउंटिंग हे एफ आय गोडाऊन कोरेगाव पार्क या ठिकाणी होईल मावळचं जे काउंटिंग आहे ते बालेवाडी स्टेडियम मध्ये होईल आणि शिरूरचं जे काउंटिंग आहे ते महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाचं रांजणगाव येथील एमआयडीसी मध्ये जे आमचं गोडाऊन आहे त्या ठिकाणी ते काम फॉर्म ऑफ नॉमिनेशन स्वीकारण्यासाठी जी कार्यालय आहेत ती पुणे आणि शिरूर या दोन मतदारसंघाचे जे कामकाज आहे ते दोन्ही आरो हे जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे बसतात त्यामुळे त्यांच्या त्यांच्या कार्यालयातून होईल मावळचं जे कार्यालय आहे आरो आरोच ते पी डी एच ऑफिस आहे ॲडिशनल कमिश्नर पीएमआरडी त्या ठिकाणी ते कामकाज होईल आणि बारामतीचं जे नॉमिनेशनचं कामकाज आहे ती प्रक्रिया विभाग आयुक्त कार्यालयामध्ये अडिशनल कमिशनर रेव्हेन्यू यांच्या कार्यालयात yes? पीडब्ल्यू डी आणि एटी फाय प्लस वोटर्सच्या बाबतीमध्ये शासनाच्या इलेक्शन कमिशनच्या निर्णयाप्रमाणे त्यांना ज्या ज्यांनी ज्यांची इच्छा आहे की बाबा आम्हाला घरीच मतदान करायचं आम्हाला येता येणार नाही त्यांना आपण हा फॅसिलिटी आपण देतो आहोत यामध्ये आमच्या ऑलरेडी आमच्या लोक आम्ही एटी फाय प्लस आणि जे दिव्यांग आहेत त्यांची त्यांचं पूर्ण माती केलंय त्यांच्या घरी जाऊन आम्ही त्यांचं आता नोंदवत आहोत त्यांना जी काय इच्छा येते पण आमचा अनुभव आहे की बहुतांशी आयटी फाय प्लस वृद्ध मतदारांनी म्हणजे तरुणच मतदार म्हणले पाहिजेत की त्यांना इच्छा आहे मतदान जाऊन मतदान करायची अगदीच ज्यांना येता येणार नाही अशाच्या बाबतीमध्ये तर काहीच अडचण नाही जे, जे दिव्यांग मतदार येऊ इच्छितात त्यांना मदतीची काही गरज असेल तर व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी मध्ये त्यांना वोटिंग केलं जाईल त्या ठिकाणी त्यांचा यथोचित असा पण केला जाईल प्लस असताना सुद्धा किंवा दिव्यांग असताना सुद्धा आपण मतदानाला येता ज्या जिल्ह्यामध्ये ऍव्हरेज वोटिंग स्टेट ऍव्हरेज पेक्षा कमी आहे त्या ठिकाणी हे मतदार निश्चितपणे स्फूर्तीदायक आहेत इतर मतदारांना मतदान करण्यासाठी आणि तो पण एक कॅम्पेन आम्ही घेतोय आणि जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं असा आमचा प्रयत्न आहे